जनार्दन भाऊ आपल्याबरोबर आहेत. त्यांची जी मशीन आहे ही बॅक रोटरी आहे आणि बॅक रोटरीचा जोडधंदा त्यांनी तयार केलेला आहे. तर ते एकरी काय पैसे घेतात आणि हा व्यवसाय चांगला आहे का ते त्यांना आपण विचारू. भाऊ राम राम.
राम राम.
तर आपलं एकदा नाव आणि गाव पण सांगा.
जनार्दन बाबूराव शिंदे, राहणार रोल्यागड, तालुका अंबड, जिल्हा जालना.
तर तुम्ही बॅक रोटरी हे स्वतःसाठी आणि बाहेरच्यासाठी धंद्यासाठी घेतली, तर बाहेरचा धंदा कशा कशाच करता?
हो. मी अद्रकीतसुद्धा भरला होती आतापर्यंत. मी 2500 रुपये एकरनं अद्रकीत भरला होतो.
2500 रुपये एकर.
एकर.
बरं, आणि ऊसाचा असेल तर?
ऊसाचा 3500 ते 3000. आणि विशेष म्हणजे मी केळीसुद्धा भर लावली.
काय भावाने एकरी?
मी एकरी ती 3000 रुपये एकरनं घेतलं.
3000 रुपये एकर.
एकर.
घरचं करून बाहेरचं बी करता येतं.
हो.
तर पाळी वगैरे?
जर वखर जर आपलं वखर जर अंदाज असला तर 1000 रुपये एकरनं घेतो.
बरं, तर दिवसाला जर तुम्हाला ठरलं समजा असं आपण गृहीत धरलं तर दिवसाला तुम्हाला काय पैसे राहतात समजा डिझेल वर जातात?
हो पा, डिझेल जे त्याला एकरी लय झालं तर कधी 0.75 लिटर लागतं, कारण की जाण्या येण्यास सगळं जरा इथून काही काही ठिकाणी 3 किलोमीटर जायला लागतं, काही ठिकाणी 1.5 किलोमीटर जायला लागतं.
हां हां.
सरासरी अंतर समजा जाण्या येण्यास सगळं लागतं मला एका एकरला 1 लिटर.
बर
हां, असं विशेष म्हणजे आपण काय करतो, कधी कधी 2.5 एकर बी आणतो मी वखर, कधी 2 एकर बी आणतो, कधी 3 एकर बी आणतो.
बर बर. तर एकरी माती लावणं ऊसामध्ये जर धरलं आपण तर किती लिटर लागतं एका एकरी?
एकरी सरासरी नाही, एका लिटरमध्ये होत नाही.
एका लिटरमध्ये तर नसेल होत. हां हां.
एका लिटरमध्ये कसं होईल, कारण की ती माती लावणे आणि त्याला विशेष म्हणजे पहिल्या गिअरमध्ये चालणं आहे त्याला सरासरी 4 लिटर ते 3 लिटर,
हो, तर मग किती लिटर लागतं? 5 लिटर तरी धरू आपण.
नाही 4.5 3.5 ते 4.
4 लिटर म्हणजे एक 400 रुपये समजा, बरोबर आहे, खर्च होतो.
हां, 400 रुपये त्याचा खर्च.
आणि एकरी तुम्हाला पैसे किती घेता तुम्ही?
आणि 2500 रुपये घेतो. मला सरासरी मला किती वाजतात, मी काय धरलेलं आहे महा 1000 रुपये रोज आणि मशीनचा 1000 रुपये रोज.
हां, बरं बरं. याच्यामध्ये ताठत नाही की माणूस चालताना?
नाही, कारण की ते कसं दमानं चालतं ना, कारण की ते जोरानं चालतच नाही ना, कारण की
बरं. हां हां. आणि ते वळवायला बी ते आता तुमचं ब्रेक आलेलं आहे, सिंगल ब्रेक.
त्याच्यामुळे काय होतं, आपण जागेवर त्याला वळून तासात लावतो जागच्या जागीच, त्याच्यामुळे.
म्हणजे हा एक जोडधंदा शेतकऱ्याला होऊ शकतो.
हो,
तुमची घरची आता किती जमीन आहे?
मला 2.75 एकर आहे.
ते होऊन बाहेर तुमचं होतंय, ॲडजस्ट होतं.
हो हो, बाहेर ॲडजस्टमेंट करतो.
एक जोडधंदा चांगला
हो, चांगला आहे.
आहे. किती रुपयाला तुम्ही घेतलं होतं?
ते मी घेतलं होतं 1,55,000ला.
1.55ला.
हां
बरं. तर समजा सगळ्या शेतीचे बेड तयार करणं, ऊसाला माती लावणं, अद्रकीला केळीला माती लावणं, हे सगळं होतं तुमच्याकडून
हां, सगळं होतं ते आणि करतोय मी.
करतं. तुमचं एकदा नाव आणि नंबर आणि गाव पण सांगा, म्हणजे जेणेकरून ज्याला कोणाला खरं वाटत नसेल ते तुम्हाला फोन सुद्धा करतील.
माझं नाव जनार्दन बाबूराव शिंदे, राहणार रोल्यागड, तालुका अंबड, जिल्हा जालना. मोबाईल नंबर आहे 9011586949.
बरं, तुम्हाला जर व्यवसाय तुम्ही फक्त गावात करता का आजूबाजूलाही करता?
नाही, आजूबाजूला बी करतो ना, असं थोडं आहे.
आजूबाजूलाही करता.
हां, चालतंय ना काय.
जर तुम्हाला गरज असेल, बेड तयार करायची असेल, ऊसाला माती लावायची असेल किंवा मग हळदीला केळीला माती लावायची असेल आणि तुम्ही या 20-25 किलोमीटरमध्ये असाल, बरोबर का जास्त पण जाता?
हां, नाही नाही, मी आता कडे ठाणला गेलतो आत्ता, कारण की ते शेतकरी नेतात आणि आणून बी सोडतात ना,
किती किलोमीटर आलं? बरं, ते जे नेण्या येण्याचं किराया त्यांच्याकडं.
ते त्यांच्याकडे राहतात. आणि विशेष म्हणजे ते आपण 2500 रुपये जे ठरलेलं भाडं असतं ते भाडं पैसे आपल्याला ते इथं देतात.
बरं बरं, म्हणजे भाडं शेतकऱ्यांनी द्यायचं, मग तुम्ही रोजानं तिथे जाणार.
मशीन घेऊन जाणार, त्यांचं
बरं, ऊसामध्ये काय एकर सांगितलं तुम्ही?
3500 ते 3000 म्हणजे ऊस पण.
माती लावणं, ऊस पण लहान मोठा पण.
हां हां,
केळी आणि अद्रक असेल तर?
मी केळीत लावली ती 3000 रुपये करणं लावली, अद्रक 2500 रुपये करणं.
बरं, आणि अद्रक
आणि मल्सिंग जर दाबायची असली तर आता काही लोक काय करतात, टरबूज लावतं, तर टरबूजच काय असतं, 4 फुटा 8 फुटावर बेड असतात आणि दोन्ही साईडना मल्चिंग दाबायचे असतात.
आणि पाळी असेल तर? हां, हो हो, आहे आहे. हां हा, दाबायचे.
कारण की मध्ये जे बेड असतात त्यांचे आपण ट्रॅक्टरनं बेड मारलेलं असतं, ते बेडची माती जी ती मल्चिंगवर टाकासाठी आपण ते 1500 रुपये करणं घेतो.
हां हां, बरं, 1,500 रुपये एकर.
हां,
तर ही मशीन जी तुम्ही ही मशीन कुठून घेतली होती?
आधार अग्रोस्टार.
आधार ॲग्रोचा तुम्हाला नंबर मी खाली दिलेला आहे. तुम्हाला जर अधिक माहिती पाहिजे असेल त्यांना फोन करू शकता. शेतकरी आहेत आणि सध्या शेतीमध्ये त्याचं काम चालू होतं आणि त्यांचा व्हिडिओ आपण करतोय. तर नक्कीच त्यांना जर तुमचं यामध्ये जर ताळमेळ तुम्हाला वाटत नसेल तर त्यांना फोन करा, ते तुम्हाला सगळे सविस्तर सुद्धा माहिती देतील. तर नक्कीच एक जोडधंदा म्हणून सुद्धा पाहायला याच्याकडे हरकत नाही, कारण की प्रत्येकाकडे आता बैल राहिलेले नाही. बैल पोळा जो आहे तो आता पूर्ण गावात जो भरायचा आता एका गल्लीपर्यंत येऊन थांबलेला आहे, म्हणजे काही भागापर्यंत येऊन थांबलेला आहे. बैल राहिले नाही त्या कारणानं या यांत्रिकीकरणाची शेतकऱ्याला गरज आहे, बरोबर भाऊ?
बरोबर आहे.
आणि आज तुमच्या आता प्रत्येकाच्या गावामध्ये आता मशीन यायच लागलेली आहे आणि महाडीबीटीमध्ये सुद्धा सरकारने याला सबसिडी दिलेली, तुम्हाला भेटली की नाही?
हो हो, नाही अजून आपल्याला नाही भेटले ना.
अर्ज दिलेला आहे का?
हो, अर्ज दिलेला आहे ना.
तर नक्कीच भेटावं अशी अपेक्षा करू. आणि तुम्हाला जर नवीन व्यवसायात पडायचं असेल आणि मेहनत करायची तयारी असेल तर नक्कीच या व्यवसायात पडायला हरकत नाही. तर तुम्ही जर म्हणाल की बाबा मेहनत लागती का, मेहनत लागती, ऊसात जायचं आहे, पानं लागतेच आहे, बरोबर आहे, सगळ्याच गोष्टी आहे, पाय तुम्हाला तुमचं काय रोड नाही, बरोबर आहे, दमणार माणूस आहेच आहे, पण ह्या सगळ्या गोष्टी गृहीत धरून तुम्ही करणार असाल तर
सगळं होतं ते. नाही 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 त्याच्यात तेच, कारण की त्याला शरीरच मजबूत लागतं.
हा ते तर साहजिकच आहे. आणि विशेष म्हणजे हे जे मशीन आहे या मशीनला यांनी जे मशीन आहे त्याला एक सिंगल टायरवर पण ते फिरते, फिरतं ना, त्याचा फायदा होतो, मग ते वाढायची गरज नाही पडत.
हो हो, बरोबर, ते फिरतात ना. हा, कारण की ते ऊस वाढायची गरज नाही राहत ना.
नक्की. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये लिहा. भाऊंचा नंबर दिलेला आहे, त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये लिहा. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. भाऊच्या व्यवसायाला आपण पुन्हा एकदा शुभेच्छा देऊ आणि थांबू. राम राम भाऊ, राम राम.
राम राम.